जय श्रीराम मित्रांनो, आत्ता जस्ट सायबर सेलकडून माहिती आली आहे की जस्ट आता सगळ्यांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम सगळ्यात बंद झालेले आहेत. तर सगळ्यांना एवढं सांगणं आहे की माझं की कोणी इंस्टाग्राम फेसबुक चालू करायला जाऊ नका, कारण की वरनं माहिती आली आहे की कुठंतरी फेसबुक इंस्टाग्राम हॅक वगैरे काय झाला असेल, काय तर प्रॉब्लेम त्यांना आला असेल, त्यामुळं तर तुम्ही एकदमच लॉगिंग वगैरे करायला जाऊ नका, कारण की लॉगिंग करायला जाण्याच्या ह्याच्यामध्ये कुठं तर तुमचं दुस हे होऊन जाईल. तर तुम्ही लक्ष द्या आणि हे करा, कोण टेन्शन घेऊ नका, एकदमच लॉग इन करायला जाऊ नका, कारण की एकदमच तुम्ही लॉग इन करायला जाईल तर तिथं लोड होईल आणि तिथं तुम्हाला लवकर लॉग इन होणार नाही. त्यासाठी खूप लोकांचं आहे, एक एक दोन लोकांचं असं नाही आहे, लाखो करोडो लोकांचं आहे. तर तुम्ही एकदमच लोड लॉग इन करायला जाऊ नका, कारण की एकदम लोड पडलं तर तुम्हाला सुद्धा त्रास आहे, त्यांना सुद्धा त्रास आहे. एकदम माझं सांगण्यात आहे आणि काय टेन्शन घेऊ नका, सुरक्षित आहे. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माहितीच आहे, मी तुमचा विशाल सूर्यवंशी. जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.